स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्ह्याच्या ज्या आपले सरकार सेवा केंद्राच्या जागा निघाल्या आहे, म्हणजेच आपण ज्याला महा ई सेतू केंद्र म्हणतो, या जागेला तुम्हाला अप्लाय कसं करायचे आहे, काय तुम्हाला पात्रता हवी आहे आणि एज्युकेशन काय हवं आहे, तसेच अर्ज तुम्हाला कुठे मिळणार आहे, कुठे सबमिट करायचा आहे, कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे, याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याद्वारे ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश करण्यात आली आहे. यामध्ये तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्राला अप्लाय करण्यासाठी ती तारीख दिसणार आहे. 23/6/2025 ते 7/7/2025 पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुम्हाला हे अर्ज सादर करायचे आहे. तसेच तुम्हाला यासाठी पात्रता काय हवी आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ॲडव्हर्टाइजमेंट PDFची लिंक तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, इथे आपले सरकार सेवा केंद्र मिळण्याकरिता शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत सूचनेनुसार संबंधित अटी व शर्ती बाबत माहिती तक्ता शासन निर्णय इथे संपूर्ण माहिती दिली आहे. आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्यासाठी काही अटी व शर्ती तुम्हाला माहीत असणे अनिवार्य आहे. अर्ज यांनी भरलेला अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे जिल्हा सेतू संकलनाकडे दिनांक 23 ते 7/7/2025 पर्यंत तुम्हाला हा अर्ज जो आहे तुमचा सबमिट करायचा आहे. अर्जदार जो आहे तो किमान 21 वर्षे त्याचे वय पूर्ण असले पाहिजे. तसेच तो पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट जे आहे त्याचं ते पूर्ण झालेलं पाहिजे. तसेच त्याच्याकडे MSCIT किंवा CCC certificate जे आहे ते असणे अनिवार्य आहे. त्यानंतर संबंधित अर्जदार याने जिल्ह्यामध्ये शहरी महानगरपालिका किंवा नगर परिषद किंवा ग्रामीण भागात फक्त एकाच ठिकाणी तो अर्जदार आहे तो अप्लाय करू शकतो. त्यानंतर केंद्र शासनाचा किंवा निमशासकीय कोणत्याही विभागाचा तो गव्हर्नमेंट सर्वंट नसला पाहिजे. तसेच तिथे ज्या आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे CSC केंद्र चालकावर यापूर्वी काही प्रशासनामार्फत कारवाई झाली असेल तर असे अर्जदार अप्लाय करू शकत नाही. विवाहित स्त्रियांनी विवाहापूर्वीचे नाव न घेता जे विवाहानंतरचे नाव आहे अशा नावाने अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलं आहे की जाहिरातीमध्ये नमूद असलेल्याच ठिकाणी तुम्हाला जे आहे हा अर्ज सादर करायचा आहे आणि तुम्हाला तिथे CSC centre चालू तिथेच तुम्हाला तुमचे आपले सरकार सेवा केंद्र सुरू करायचे आहे. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र करण्यासाठी व्यक्ती हा ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपरिषद या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा. म्हणजे तुम्ही जिथे आपले सरकार सेवा केंद्र सुरू करणार आहात त्याच ठिकाणचे तुम्ही रहिवासी असले पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे स्वतःचे पॅन कार्ड, आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. तसेच अमरावती यांचे अधीनस्थ असलेल्या समितीत अर्ज छाननीवर सर्व अधिकार राहतील. म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र देण्याचे सर्व जे आहे त्याचा मंजूर करण्याचा पूर्ण अधिकार हा त्यांच्याकडे राहील. त्यासोबतच प्राप्त अर्जापैकी कोणता अर्ज स्वीकारायचा किंवा नाही हे संपूर्ण अधिकार त्यांच्याकडे राहतील. तसेच ज्या व्यक्तीस आपले सरकार सेवा केंद्र चालू मिळेल त्यालाच ते चालवायचे आहे, दुसऱ्याला ते दिल्यास ते जे आहे मान्यता रद्द करण्यात येईल. त्यानंतर अमरावती शासन तंत्रज्ञान विभाग आपले सरकार सेवा केंद्र निकष, कार्यपद्धती, सुविधा, कर्तव्य, जबाबदाऱ्या यांची सर्व अटी आणि शर्ती यांना मान्य असली पाहिजे. सर्व नियमांचे त्यांना पालन करावे लागेल. तसेच अर्जदार यांनी आपले सरकार सेवा केंद्राच्या मार्गदर्शक सूचनानुसार अधिसूचित ठिकाणीच चालविणे क्रमांक प्राप्त आहे. केंद्राचे ठिकाण बदलण्यात आल्यास तुमचं अर्ज जो आहे तो रद्द करण्यात आणि तुमची सेवा केंद्र बंद करण्यात येईल. ही संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे यामध्ये, ही तुम्हाला पूर्णपणे वाचून घ्यायची आहे. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तुम्ही amravati.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची माहिती पाहू शकता. आता इथे 100 मार्काचा जो आहे इथे पूर्ण प्रोफॉर्मा दिलेला आहे की तुम्हाला 100 पैकी तुम्हाला किती मार्क मिळणार आहे. जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हाला 30 गुण ते इथे प्राप्त होतील. तसेच जर तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री असेल, तुम्ही MSc किंवा मग MCom वगैरे केलं असेल, तुम्हाला इथे 25 गुण एक्स्ट्रा प्राप्त होतील. तसेच तुमच्याकडे जर CSC centre असेल तर तुम्हाला 25 गुण एक्स्ट्रा मिळणार आहे. आणि जिल्हा समितीकडे मुलाखतीबाबत अर्जदार म्हणजे जर तुम्ही तिथे तुमचा इंटरव्ह्यू होईल त्यामध्ये तुम्हाला 20 मार्क मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला 100 पैकी जे आहे ते तुम्हाला अर्ज, अशा प्रकारे तुम्हाला 100 पैकी जे आहे ते तुम्हाला मार्क मिळणार आहे. त्यानंतर अंतिम पात्र ठरण्यात आलेल्या अर्जदारांची चरित्र प्रमाणपत्रानुसार पडताळणी केल्यानंतर त्यामध्ये काही जर आढळून आल्यास तुमचा अर्ज आहे तो रद्द करण्यात येईल. <clears throat> अंतिम पात्र ठरण्यात आलेल्या अर्जदारांबाबत केंद्र चालवण्याकरिता आवश्यक बाबीचे करारपत्राच्या अंतिम यादीचे प्रसिद्धीनंतर केले जाईल. त्यानंतर अटी व शर्ती केंद्र चालक याच्यावर बंधनकारक राहतील. त्याबाबत केंद्र चालकाने याची कोणतीही तक्रार करणार नाही. अशी संपूर्ण इथे माहिती दिली आहे मित्रांनो. एकापेक्षा अधिक अर्जदारांनी एकाच ठिकाणी अर्ज सादर केले असता व समान गुण मिळाले असल्यास अंतिम अर्जदार हे मागील 19 जानेवारी 2018 शासन निर्णयानुसार निवडण्याचे अधिकार जिल्हा सेतू समितीकडे राहील, याची नोंद घ्यावी. मित्रांनो, ही पूर्ण PDF आहे आणि नंतर यामध्ये खाली दिलेलं आहे की तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी जे आहे ते अर्ज करू शकणार आहात. इथे अमरावती जिल्हा दिला आहे आणि ग्रामपंचायतचे नाव दिलं आहे. साईडला इथे रिक्त जागा म्हणजे त्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्या जागा रिक्त आहे याविषयी तुम्हाला पूर्ण माहिती दिली आहे. तुम्ही त्या त्या ग्रामपंचायतीसाठी जे आहे ते अर्ज करू शकता. इथे पूर्ण लिस्ट दिलेली आहे. भातकुली जिल्हा, नांदगाव खंडेश्वर, नंतर चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, तिवसा हे संपूर्ण इथे लिस्ट दिलेली आहे. आणि इथे कोणत्या कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये किती वेकेन्सी आहे ह्या दिलेल्या आहे. तसेच आपल्या अमरावती जिल्ह्याच्या शहरी भागासाठी म्हणजे महानगरपालिका प्रभागासाठी इथे अमरावती जिल्हा, अलीमनगर, बडनेरा, जुने शहर, बेनुडा, बुधवारा, छायानगर इथे पूर्ण रिक्त वेकेन्सी दिलेला आहे. त्याच प्रभागासाठी तुम्हाला इथे हा अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे हा अर्जाचा नमुना आहे, हा तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्हाला याची प्रिंट काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फोटो चिपकवायचा आहे. महानगरपालिकेचे प्रभागाचे नाव, तुम्ही जिथे राहता त्याचे नाव टाकायचे आहे, गावाचे नाव टाकायचे आहे. तर तुम्ही गावात राहत असाल, तुम्हाला जर ग्रामपंचायतसाठी अप्लाय करायचं असेल तुम्ही ग्रामपंचायतीचं नाव टाका, तालुक्याचे नाव टाका, जिल्ह्याचे नाव टाका. त्यानंतर मी आपले सरकार सेवा केंद्र मिळण्यासाठी अर्ज करीत आहे. माझी माहिती खालीलप्रमाणे अर्ज भरली संपूर्ण माहिती आहे. सगळं व्यवस्थित तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुमचं नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल ID सर्व व्यवस्थित भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्हाला इथे मार्क टाकायचे आहे, तुम्हाला किती गुण टक्केवारी पडली आहे पास होण्याची वर्ष. त्यानंतर तुमच्याकडे PG झालं असेल म्हणजे तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ही तुम्हाला माहिती भरायची आहे.
MSCIT जर तुमचं CSC centre चालू असेल सध्या तर तुम्हाला हे इथे टिक मार्क करायचे आहे. नंतर तुमचं पॅन कार्ड क्रमांक, आधार कार्ड क्रमांक, बँकेचं पासबुक, IFSC code ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि नंतर तुम्हाला हे संपूर्ण वाचून घ्यायचं आहे. सोबत सोबत तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहे अटॅच करायचे आहे आणि हा अर्ज तुम्हाला दिलेल्या वेळेत तुम्हाला हा तिथे भरायचा आहे. आपला विश्वास हो, सही करायची तुम्हाला आणि हा अर्ज तुम्हाला तिथे सबमिट करायचा आहे. याचा PDF तुम्हाला आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अर्ज व्यवस्थितपणे भरा. त्यानंतर <clears throat> हा अर्ज स्वीकार झाला की नाही हे तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला या अमरावतीच्या वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे amravati.gov.in ही आपल्या अमरावती जिल्ह्याची वेबसाईट आहे. इथे तुम्हाला सूचनावर यायचं आहे आणि ते घोषणावर क्लिक करायचं आहे. घोषणामध्ये तुम्हाला दिसून जाईल, जेव्हा इथे यादी लागेल तेव्हा तुम्हाला ते आपल्या सरकार सेवामध्ये कोणाचं सिलेक्शन झालंय नाही तुम्हाला इथून हे पूर्ण माहिती तुम्हाला पाहता येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.